तर भगीर बालके यांना भाजप आणि शिवसेने उमेदवारी दिली नाही म्हणून त्यांना त्रिचित्र विकास आघाडी करायला लागली खर हे खरं आहे का त्यांनी काय सांगितलं माझी वाट बघत बसली नंतर अवताड्यांच्याकडं इथल्या लोकप्रतिनिधीचा एकेरी उल्लेख त्यांनी ते त्यांच्याच भाषणातून केला आवताड्यांच्याकडे गेले म्हणले परत मुन्नासाहेब महाड माडिकांच्याकडे गेलं म्हणले परत पालकमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सांगितलं परत मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सांगितलं आणि मुख्यमंत्र्यांनी <laughs> काय <incident> सांगितलं परिचारक मालकांच्याकडे जावा म्हणजे मुख्यमंत्र्यापेक्षा हे मोठे आहेत ग म्हणजे मी जे सांगितलं ते खरं आहे ना हे डोनाल्ड ट्रम्प ते इटली इंग्लंड ह्या राजकारणात आले गेलेत का हे की मुख्यमंत्री सांगत आहेत की ह्या अमक्या मालकांकडे जावा म्हणजे किती मी पण आहे अहम पण आहे अहंकार आहे अहंकाराचा अहं वारा या संतांच्या आणि देवभूमीला कधीच त्या ठिकाणी आम्ही लागून घेतलेला नाही हे अहम पण आहे ना स्वतःला मुख्यमंत्र्यापेक्षा जर मोठं समजत असतील तर ते सुद्धा उद्याच्या तीन तारखेला यांना बोलवून काय सांगायचं ते सांगतील